विरार परिसरातून एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. सततच्या घरगुती वादातून एका निर्दयी पतीने आपल्या पत्नीची निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. चंदनसार शिरगाव येथील साईराम इमारतीत कृष्णा पवार वय चाळीस वर्ष आणि त्याची पत्नी सपना पवार वय पस्तीस वर्ष हे दाम्पत्य वास्तव्यास होते. मागील काही दिवसांपासून घरगुती कारणांवरून दोघांमध्ये सतत वाद सुरू होते. बुधवारी रात्री कृष्णा पवार मद्यधुंद अवस्थेत घरी परतला. त्यानंतर किरकोळ कारणावरून पती पत्नीमध्ये पुन्हा जोरदार वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की संतप्त कृष्णा पवारने पत्नी सपना हिला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. मारहाणीदरम्यान सपनाचे डोके जोरात फरशीवर आपटले. गंभीर दुखापत झाल्याने सपना रक्ताच्या थारोळ्यात कोसळली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. माहिती मिळताच विरार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपी कृष्णा पवारला ताब्यात घेत अटक केली. पोलिसांच्या प्राथमिक तपासात कौटुंबिक वाद आणि मद्यपान हेच हत्येचे मुख्य कारण असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी विरार पोलीस पुढील तपास करत असून घरगुती हिंसाचाराचा हा भीषण प्रकार पुन्हा एकदा समाजासमोर उघडपणे उघड झालाय. The police news bureau, Vasai Virar.